नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेकांना प्रश्न पडतो की मी स्वामींचे इतके नामस्मरण करतो पण तरीही काहीच फरक दिसत नाही. आपल्याला वाटते की नाम घेतल्यानंतर लगेच समस्या कमी होतील, मन शांत होईल आणि आयुष्य बदलून जाईल. अनेक भक्त वर्षानुवर्षे नामस्मरण करतात पण तरीही संकटे थांबत नाहीत. स्वामींचे नामस्मरण म्हणजे थेट स्वामींच्या ऊर्जेशी जोडलेले एक माध्यमच आहे. अनेक वेळेला आपण नाम घेतो पण त्यामध्ये पूर्ण शरणागती नसते किंवा आपल्या प्रारब्धाचा डोंगर इतका मोठा असतो की नामाचा परिणाम व्हायला वेळ लागतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की नामस्मरण करूनही काही भक्तांना काहीच फरक का दिसत नाही. सर्वात पहिले कारण म्हणजे नामस्मरण हे ओठांवर आहे की मनापासून होत आहे. आपण नाम घेतो तेव्हा स्वतःला एकदा विचारावे की आपण हे मनापासून घेत आहे का? ओठांनी घेतलेले नाम आणि मनापासून घेतलेले नाम यामध्ये खूप फरक असतो. ओठ चालू असतात पण मन चिंता, राग, विचार यांमध्ये अडकलेले असेल तर परिणाम कमी दिसतो. पण जेव्हा मन शांत करून लक्षपूर्वक भावनेने नाम घेतले जाते तेव्हा त्याचा परिणाम आतून सुरू होतो. स्वामींचे नाम म्हणजे फक्त शब्द नाहीत तर तो स्वामींशी थेट संवादच आहे. म्हणूनच नाम घेताना मनही सहभागी असणे महत्त्वाचे आहे. नामाचा परिणाम तेव्हाच होतो जेव्हा ते भावपूर्ण असते. दुसरे कारण म्हणजे आपले कर्म हलके करण्यास आपला नामस्मरणाचा पुण्यसंचय खर्च होतो. आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या पूर्वीच्या कर्मांमुळे येतात. हे कर्म कधीकधी डोंगरासारखे मोठे असते, म्हणूनच नाम घेतल्यावर लगेच सगळे बदलत नाही. नामस्मरण केले की आपल्या कर्माचे ओझे हलके होऊ लागते. मोठे संकट छोट्या स्वरूपामध्ये येते, नुकसान कमी होते, सहन करण्याची ताकद वाढते. हा बदल लगेच दिसत नाही पण प्रक्रिया चालू असते. कर्माचा डोंगर एका दिवसामध्ये हलत नाही, पण सातत्याने नाम घेत राहिलो तर तो हळूहळू हलका होतो. जर आपण नामच घेतले नसते तर कदाचित आपल्यावर आलेले संकट आजच्यापेक्षा दहा पटीने मोठे असते. नामस्मरण मुख्यतः आपले प्रारब्ध हळूहळू कमी करण्याचे काम करत असते. म्हणूनच एखाद्याला वाटते की आपण कितीही नामस्मरण केले तरी काहीच फरक दिसत नाही. अनेक वेळेला भक्तांच्या मनामध्ये नकळत एक अहंकार निर्माण होतो की मी रोज इतका जप करतो, मी इतकी वर्षे सेवा करत आहे, आणि जिथे मीपणा येतो तिथे स्वामी दूर होतात. जोपर्यंत तुम्ही नामाचे कर्तेपण स्वतःकडे घेता तोपर्यंत नामाची शक्ती प्रकट होत नाही. नाम घेताना स्वामीच माझ्याकडून नाम बदलून घेत आहेत हा भाव असेल तरच त्याचे फळ मिळते. आपले आचरण चांगले नसेल, आपला व्यवहार चांगला नसेल तरीही नामाची शक्ती दिसत नाही. एका बाजूला तुम्ही स्वामींचे नाम घेता आणि दुसऱ्या बाजूला एखाद्याची निंदा करता, कोणाचे मन दुखवता किंवा कपट करता तर नामातून मिळणारी ऊर्जा तिथेच खर्च होऊन जाते. म्हणूनच नेहमी आचरण शुद्ध ठेवावे. आपला जप एकीकडे आणि आचरण दुसरीकडे असेल तर अंतर्गत तफावत निर्माण होते. नाम आपले मन हळूहळू शुद्ध करते, पण आपणही प्रयत्न केला पाहिजे. अनेक वेळेला श्रद्धेची कमतरता असल्यामुळेही नामाचा परिणाम दिसून येत नाही.
तुम्ही नाम घेता, सेवा करता, पण मनामध्ये जर संशय असेल की याने खरंच काही होईल का, तर त्या नामाची शक्ती कमी होते. लगेच परिणाम जरी दिसला नाही तरी स्वामींचे नामस्मरण चालू ठेवणे म्हणजेच खरी श्रद्धा आहे. महाराजांच्या मार्गावर सातत्य महत्त्वाचे आहे. शंका आली तरी नाव सुटू न देणे, परिस्थिती बदलली नाही तरी विश्वास न सोडणे हीच खरी श्रद्धा आहे. श्रद्धा कमी झाली की साधना वरवरची राहते. आपण स्वामींचे नाव घेताना जर मनामध्ये शंका असेल, पूर्ण शरणागती नसेल, तर स्वामींचे नाम केवळ शब्द बनून राहते, ते मंत्र बनत नाही. कधीकधी नाम घेत असूनही काहीच बदल दिसत नाही. हा काळ आपल्या परीक्षेचाही असू शकतो. भाव कमी होतो, अनुभव येत नाही, परिस्थिती तशीच राहते, तरीही नाम सुरू ठेवणे हीच खरी कसोटी असते. स्वामी जेव्हा आपल्या भक्ताची परीक्षा घेतात तेव्हा ते बघतात की हा फक्त सुखासाठी माझे नाव घेतो आहे की याचे माझ्यावर खरंच प्रेम आहे. कठीण काळातही जो नाम सोडत नाही त्याला शेवटी स्वामींची कृपा लाभते. काही दिवस उत्साहाने नाम घेणे आणि नंतर पूर्णपणे थांबावे यामुळे साधनेमध्ये सातत्य राहत नाही. भक्तिमार्गामध्ये सातत्य अत्यंत महत्त्वाचे आहे. कमी वेळ जरी नामस्मरण केले तरी रोज करावे. मध्ये सोडून दिले तर मन पुन्हा जुन्या सवयींकडे वळते. हळूहळू नियमित नाम घेत राहिलो तर बदल शांतपणे घडतो. सातत्यच आपल्यामध्ये फरक निर्माण करते. जर तुम्हाला असे वाटत असेल की नाम घेऊन काहीच फरक पडत नाही तर या काही गोष्टी करून बघा. सर्वप्रथम नामजपाची संख्या सोडून भावावर लक्ष द्या. किती माळी झाल्या, किती वेळ केलात यापेक्षा तुमचे मन स्वामींमध्ये किती होते हे तपासा. करते पण सोडा. स्वामी तुम्हीच माझ्याकडून नामस्मरण करून घ्या अशी प्रार्थना करा. जेव्हा खरंच असे वाटते की नाम घेऊन काहीच बदल होत नाही अशा वेळेला नाम सोडू नका, पण पद्धत बदला. नाम घेताना मोबाईल, गडबड, घाई टाळा. नाम घेताना अर्थ जाणून घ्या. फक्त शब्द नाही तर त्याला भाव जोडा. दैनंदिन व्यवहारामध्येही थोडा बदल करा. आपला राग कमी करा, निंदा टाळा, प्रामाणिक राहा. स्वामींच्या मार्गावर सातत्य महत्त्वाचे आहे. मोठा बदल शोधू नका, छोट्या सुधारणा पहा. रोज स्वतःला विचारा की मी कालपेक्षा आज थोडा शांत आहे का? माझ्यामध्ये आधीपेक्षा काय बदल झालेला आहे? सर्वात महत्त्वाचे म्हणजे धीर ठेवा. नाम ही प्रक्रिया आहे, जादू नाही. सातत्य, नम्रता आणि श्रद्धा ठेवली की हळूहळू फरक जाणवू लागतो. नाम घेऊनही फरक पडत नाही असे वाटणे म्हणजे आपल्या संयमाची परीक्षा घेणारा काळ आहे. नाम हे कधीही वाया जात नाही, ते आपल्या कर्माचा डोंगर हळूहळू पोखरत असते. आज आपल्याला फरक दिसत नसला तरी तेच नाम भविष्यात येणाऱ्या एखाद्या मोठ्या संकटापासून आपले रक्षण करत असते. फरक हा बाहेरच्या परिस्थितीत दिसण्यापेक्षा आपल्या स्वभावात आणि धैर्यात दिसू लागतो. ज्या दिवशी आपली शरणागती पूर्ण होईल आणि मनातली शंका संपेल त्या क्षणी आपल्याला स्वामींच्या कृपेचा अनुभव येईल. स्वामी आपल्यावर नेहमी काम करत असतात, म्हणूनच संयम ठेवावा, कारण वेळ आली की फरक आपोआप दिसतो.
तुम्हीही नामस्मरण करत असाल पण काहीच फरक दिसत नसेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी एकदा तपासून बघा. त्यामध्ये सुधारणा केली तर नामस्मरणाचे परिणाम नक्कीच दिसू लागतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.